नमस्कार मित्रांनो, आम्ही गावाला आलोय आणि हे जे जुनं घर आहे ना ते आम्ही नवीन करणार. आणि बाबा काम करताना दिसले होते की सामान दुसरीकडे न्यायचं होतं, तर मी त्यांच्या मदतीला पण ला लागलो. आता हे जे घर आहे ना ते त्याच्या जागी आम्ही नवीन करणार आहे घर. आणि आता ही जाळी काढून जाळी काढून आम्ही त्याच्या जागी भी भिंत बांधणार आहे.
येतो धर, मी आलो पाहिजे. दोनच मिनटं सावली जाय फक्त माझं.
तर पहिले हे सामान पत्र्याच्या शेडमध्ये टाकायचं, मग खड्डा खोदायचा, दगडे शोधायचे, बाबा सिमेंट आणणार मग, आणि मग आम्ही भिंत बांधणार. भिंत बांधणार म्हणजे दुसरी दुसरी खोली होणार ना. तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल की कसं घर बांधले, मध्ये कसं आहे. असं जे घर आहे ना ते आम्ही त्या प्रकारे बांधले. मग मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार. आणि मी, शिवम, पप्पा, मम्मी आणि आई, बाबा मी सगळे काम करतोय.